तोडगा अद्यापर्यंत आम्हाला पाहिजे तसं काही निघालेलं नाही, परंतु गिरीश महाजन साहेबांनी सांगितलं की उद्या कॅबिनेट आहे आणि कॅबिनेट साधारणतः दोन वाजेपर्यंत चालते. दोनच्या नंतर चार एकच्या सुमारास आमचे सगळे मंत्री मोकळे होतील आणि ते जे संबंधित ह्या मोर्चाशी संबंधित जे मंत्री आहेत आणि मुख्यमंत्री आहेत त्यांच्या बरोबर नंतर चार वाजेच्या सुमारास आपण मिटिंग घेऊ आणि त्या मिटिंगमध्ये आपल्याला जे इच्छित आहे, जे मागण्या आपण सादर म्हणजे दिलेल्या आहेत मोर्चाच्या, त्या मागण्या पूर्णच्या पूर्ण सोडवण्याचा प्रयत्न करू, त्या मागण्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करू, अशा प्रकारचं आश्वासन आता आम्हाला दिलेलं आहे. आता अर्थात हे आश्वासन आम्ही पाच वेळा ऐकलेलं आहे. दोन हजार अठरा पासून हे आम्ही सर्व बसून चर्चा करून आश्वासन दिलं, त्याच्यावरती समाधान घेऊन आम्ही परत आलो, परंतु त्याची अंमलबजावणी मात्र होत नाही. आणि म्हणून आम्ही आता त्यांना सांगितलं, त्यांचा आग्रह होता की तुम्ही जो मोर्चा आहे तो आपल्या नाशिकच्या हद्दीमध्ये थांबवा आणि ठाण्याच्या हद्दीमध्ये घेऊ नका. तुमचे प्रश्न जे आहेत ते उद्या चर्चेला जातील, तिथं जर योग्य तोडगा निघाला तर तुमच्या लोकांना एवढं दमवू नका पुढे नेऊन. परंतु आमची जे काही मोर्चेकरी आहेत त्या मोर्चेकरांचा पाच वेळेस जो अनुभव आहे तो लक्षात घेता आम्ही मोर्चा सतत तसाच चालू ठेवलेला आहे आणि उद्या पण चालू राहील. ज्या वेळेस सरकारच्या बरोबर पॉझिटिव्ह काही सोल्युशन निघेल आणि त्याची अंमलबजावणीची आम्हाला खात्री होईल त्या दिवशी मोर्चा तिथूनच परत येईल. मागे सुद्धा वाशिंदपर्यंत नेला आणि वाशिंदहून आपल्या एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं की मी विधानसभेचा अनाऊन्स करतोय, विधानसभेमध्ये ती घोषणा झाली, सगळ्या मागण्या पूर्ण केल्या अशा प्रकारची घोषणा केली आणि त्या मागण्या तिथंच विरून गेल्या. त्या त्याच्यानंतर त्याची पुढे कुठल्याही प्रकारची अंमलबजावणी झाली नाही आणि म्हणून हे पाठीमागचे अनुभव आमच्या पाठीमागे आहेत आणि त्याच्यासाठी आम्ही इथं कुठं थांबणार नाही आहोत. आमच्या ते मागण्या पण मान्य करतील, परंतु त्या मागण्या लोकांपर्यंत त्या गेल्या पाहिजेत, तिथं त्या राबवल्या गेल्या पाहिजेत, त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. हे ज्या दिवशी होईल त्या दिवशी आम्ही परत येऊ, नाहीतर अन्यथा आमचा हा मोर्चा मुंबईपर्यंत कोणीही रोखू शकणार नाही अशा प्रकारची आम्हाला खात्री आहे. सर्वच गरीब दुबळी माणसं आहेत, पाण्याचा प्रश्न महत्वाचा आहे, मराठवाड्याला सुद्धा त्या पाण्याचा फायदा होणार आहे. खानदेशमध्ये महाजन साहेबांच्या गावाकडे सुद्धा हे आमच्या पश्चिम नद्यांचं पाणी तिथं जाऊ शकतंय, त्यांचा फायदा होऊ शकतोय. आमचा मोर्चा हा निव्वळ एका विशिष्ट प्रश्नासाठी नाही आहे, तर महाराष्ट्राच्या शिक्षण व्यवस्थेपासून तर शेतकऱ्यांच्या पाण्याच्या व्यवस्थेपर्यंत, शेतीमालाच्या भावापासून तर शेती उत्पादक शेतकऱ्यांच्या इतर अडचणी आहेत तिथपर्यंत ह्या सगळं शेतकऱ्यांच्या संबंधित अशा प्रकारचा हा मोर्चा आहे. त्याचबरोबर जे महाराष्ट्रामध्ये शाळा आहेत, शाळागृह आहेत, ती पडकी झालेली आहेत, तिथं शिक्षक नाही आहे, ह्या सगळ्या गोष्टीसाठी आमचा मोर्चा आहे. त्याचबरोबर आदिवासी क्षेत्रामध्ये पेसा भरती थांबवलेली आहे, ह्या सरकारने ती पेसा भरती सुद्धा तात्काळ सुरू करावी आणि जे रिक्त पदे आहेत ती भरल्यानंतर तिथली कामाची प कामाची गती ही वाढायला नक्कीच मदत होईल. म्हणून आमचे विविध असे जे प्रश्न आहेत, ज्या प्रश्नामुळं आमचा भाग मागे पडत चाललेला आहे, ते प्रश्न सरकारने तात्काळ सोडवावेत अशा प्रकारची आमची अपेक्षा घेऊन आमचा मोर्चा हा मुंबईकडे निघालेला आहे. पेसाच्या सवलती आहेत, पेसाच्या काही योजना आहेत, त्या योजनांची अंमलबजावणी होत नाही. सगळ्याच गोष्टी आजच्या मोर्चामध्ये एकूण आम्ही घेतलेल्या आहेत.
साहेब, तुमच्या या सगळ्या मागण्या मान्य आहे, मागण्या माहीत आहे. प्रश्न असा आहे की तुमच्या या सगळ्या मागण्यांच्या बाबत फक्त अंमलबजावणी करायची, काही धोरणात्मक निर्णय किंवा निर्णय घ्यायचा नाही सरकार, फक्त अंमलबजावणी करायची. मग इथले स्थानिक प्रशासन होतं, ज्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला अंमलबजावणीची अपेक्षा ते इथे होते, मग ह्या जागी का तोडगा नाही निघू शकत?
आता आपल्याला माहित आहे, तुम्ही पण साक्षीदार आहात, अनेक वेळेस आम्ही मोर्चे काढले, तिथं मागण्या मान्य झाल्या, अंमलबजावणीचे आदेश प्रशासनाला दिले गेले. मग ते जिल्हा परिषद असेल किंवा रेव्हेन्यू खात्याचं कलेक्टर ऑफिस असेल, त्याच्या खालचे तहसील ऑफिस, प्रांत ऑफिस असेल, परंतु ज्या गतीने ही अंमलबजावणी व्हायला पाहिजे किंवा ज्या निष्ठेने अंमलबजावणी व्हायला पाहिजे तशा प्रकारची कधीही अशा प्रकारचं कोणाला प्रत्यंतर आलं नाही. आणि म्हणून ह्या वेळेस पुन्हा अजून निराशेतून आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. आणि आता आमचा पण अधिकार आहे, मोर्चाकडून मोर्चा काढून हक्क घेण्याचा अधिकार आम्हाला आहे. आम्ही हक्क समजावून सांगितलेला आहे. आता तो हक्क शेवटपर्यंत लोकांपर्यंत कशा पद्धतीने शासन आणि प्रशासन पोहोचवत आहे त्याच्यावर खरं म्हणजे अवलंबून आहे.
मागणी अंमलबजावणीची, अंमलबजावणी करावी, निर्णयाची अंमलबजावणी करावी ही मागणी आहे. काय पर्याय तुम्ही शासनाला दिलाय की किती दिवसाचा अल्टिमेटम दिला, का ह्या दिवसामध्ये त्यांनी तिथे अंमलबजावणी करावी, तिथे कॅम्प घ्यावे, असं काही तुम्ही त्यांना सुचवलंय का?
आम्ही आता त्यांना सांगितलं, म्हणजे सुचवलं वगैरे नाही, इथं काय ही फायनल मीटिंग नव्हतीच, ही आपसामधली एकमेकाचं म्हणणं आहे ते समजून घेण्याची मीटिंग होती. आम्ही त्यांना महाजन साहेबांना सांगितलं, कमिशनर साहेबांना सांगितलं, जर शासनाने मनावर घेतलं तर हे पंधरा दिवसामध्ये जेवढ्या आमच्या मागण्या आहेत तेवढ्या मागण्या तिथं दृश्य स्वरूपामध्ये त्याचा परिणाम होऊ शकतोय. अंमलबजावणीला सगळी यंत्रणा लागली तर हे पंधरा दिवसामध्ये तिथं स्पष्ट चित्र दिसू शकतंय. परंतु तशी मानसिकता शासनाची आणि प्रशासनाची पण नाही आणि म्हणूनच आम्हाला इथे यावं लागलंय. आम्ही त्यांना सांगितलंय की जोपर्यंत खाली प्रशासनाची अंमलबजावणीची प्रक्रिया सुरू होत नाही तोपर्यंत आम्ही हा मोर्चा थांबवणारही नाही आणि पाठीमागे पण घेणार नाही. निव्वळ आश्वासन देऊन विश्वास ठेवा म्हणून सांगून मोर्चा पाठीमागे घ्यायला लावला तर तसं काय होणार नाही.
उद्या तुम्ही जाणार का बैठकीला? मुंबईमध्ये जी बैठक होणार?
हो, जाणार आहोत आम्ही. पहिल्यापासून सांगतो आहोत की आम्हाला हा प्रश्न सोडवायचा आहे. आम्हाला हा जिल्ह्याचे जे काही विविध प्रश्नांच्या मागण्या आम्ही सरकार समोर मांडलेल्या आहेत, त्या मागण्या सरकारला सुद्धा कुठल्याही आर्थिक बोजा पडणार नाही, कुठल्याही प्रकारची राजकीय अडचण येणार नाही किंवा प्रशासकीय कुठल्या कायद्याच्या किंवा याच्या चौकटीमध्ये बसणार नाही, अशा प्रकारची कुठलीही आमची मागणी नाही आहे. आणि म्हणून साध्या सोप्या मागण्या ज्या आहेत, ज्या फक्त अंमलबजावणी करण्याच्या आहेत, त्याच्यावर जर सरकार थांबून राहिलं असेल तर बरोबर नाही.
नाही, पण मग उद्या बैठकीला कोण कोण जाणार आहे, केव्हा निघणार आहात सरकारसोबत बैठक?
उद्याच्या बैठकीला आम्ही तिघे तर आहोत. बाकीचे जे काही अजून नऊ दहा म्हणजे आम्ही सगळे मिळून अकरा एक लोकांचं शिष्टमंडळ राहील, ते जे जाणारे आहोत त्या जाणारेमध्ये आम्ही ठरवून आणि नंतर मग नावं त्यांना देणार आहोत.
गवई साहेब, एक आक्षेप कायम घेतला तो, लोकसभा निवडणूक आली की तुमचा मोर्चा निघतो, विधानसभा आली की मोर्चा निघतो, आता परत जिल्हा परिषद निवडणूक आहे, आता परत तुम्ही मोर्चा काढा, असं का होतं?
कोणी सांगितलं जिल्हा नाही नाही जिल्हा परिषद कधी आहे तुम्हाला तरी माहित नाही.
निवडणुकीच्या
अजून सुप्रीम कोर्टाचा आदेश येईल तेव्हा जिल्हा परिषद लागेल. त्यामुळं आज काय जिल्हा परिषद आपल्या जिल्ह्याचे तरी इलेक्शन लागत नाही आणि ह्या जिल्ह्याचं इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून आम्ही हा काय मोर्चा काढला नाही. मी विधानसभेत हारलेलो आहे, परत विधानसभा लवकर येणार नाही, आता पाच वर्षानंतर, तोपर्यंत मी राहतो की नाही हाही प्रश्न आहे.
तुमच्या मोर्चांचे कोणी ना कोणी पदाधिकारी तर आता निवडणुकीला सामोरं जाणार.
राहतील ना, राहतील, ते तर ते परंपरा आहे, कोणाला कोणी आमचे वारस राहणारच आहे. परंतु आम्हाला निवडून जायचं आहे किंवा आता निवडणूक आहे त्याची तयारी करायची आहे म्हणून आम्ही मोर्चा काढतो अशातला भाग नाही ना. हे जेवढे लोक, मी तुम्हाला आज आवाहन करतोय, नाशिक जिल्ह्याच्या कुठल्याही पक्षाच्या आणि कुठल्याही एका पुढाऱ्याला सांगा एवढे लोक काढून दाखवावे. हे लोक का आले, का येडे आहेत का? मी शहाणा आहे, माझं ज्ञान ते घेतात आणि पुढे निघतात असं आहे का? हे लोक काही असेल, अडाणी असेल, गरीब असेल, तर त्याची स्वतःची जी काही अडचण आहे, प्रत्येकाची अडचण आहे. त्याचा पेशाचा मुलगा शिकून तयार आहे, नोकरी लागत नाही, त्याच्या घरी प्लॉट आहे तो त्याच्या नावावरच होत नाही, तो भात पिकवतो त्याचा बोनस मिळत नाही, त्याची मुलं म्हणजे लहान लहान मुलं आहेत, जिल्हा परिषदेची शाळा पडकी आहे, तिथे गेला तर तो फार झाला तर चौथीपर्यंत कसा तरी पास होत जातोय. सरकारचा नियम आहे की सातवी पर्यंत नापासच करायचा नाही कोणाला, मग तो पासच करत द्यायचा.
पालघरचा मोर्चा निघाला होता, तो स्थगित झाला आणि आपण आता काढतोय, त्या आणि आपल्या मागण्या वेगवेगळ्या आहेत.
कसं आहे, पालघरच्या मोर्चामध्ये आम्ही सगळेच होतो. तो मोठा मोर्चा निघाला, जसा नाशिकचा निघाला तसाच पालघरचा सुद्धा निघाला आणि खरं म्हणजे बऱ्याचशा मागण्या समान आहेत. पालघरच्या पातळीवरच्या त्या तीन दिवसामध्ये सुटल्या, कलेक्टर मॅडमने योग्य भूमिका घेतली. पण आता राज्यस्तरावरचे अनेक प्रश्न बाकी आहेत आणि ते सगळे सोडवण्यासाठी जे गेले दोन हजार अठरा पासून प्रलंबित आहेत, तर ते सोडवण्यासाठी म्हणून हे वारंवार आम्ही घेतोय आणि ते आपल्याला सोडवायला पाहिजेत, हा त्यातला मेन मुद्दा आहे.
गिरीश भाऊ, आपण सगळे भाऊ.
अरे त्यांचं आणि आमचं कशाला एकदा कॉम्पिटिशन करता?
नाही, नाही, हो ना तुमचं.
त्यांचं वेगळं होते ना. त्या ते काय हा तर आमच्या झाल्यावर आम्ही इथून गेलो ते साहेबांना बसवा ना.
नाही नाही तुमचं झाल्यावर तुमचं झाल्यावर तुमचेच प्रश्न त्यांना विचारायचे ना.
हो, ते म्हणतात तुम्ही ते एकत्र बसून आणि आम्हाला हे करा.
तुमचं तुमचं बरोबर इकडंच बसून मग तुमची बंद दाराआड चर्चा झाली का बाहेर होते ना.
म्हटलं त्यांचा हा, आम्ही एकदम मित्र आहोत. अरे विधान वि- विधानसभेमध्ये एका बाकड्यावर पहिल्यापासून बसणारे लोक आम्ही आहोत. तसं काही हे नाही, पण आता जे इथं बोलायचं आहे ना, तर आम्ही मोर्चावाले आहोत, हे देणारे आहेत, त्यामुळे त्यांचं काय आहे ते तुम्ही जाणून घ्या ना आता.
तुमचे प्रश्न त्यांना विचारावं लागेल ना सरकारवरून.
तेच प्रश्न विचारा.